नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत 100 मराठी म्हणी. पहिली म्हण आहे, अति तिथे माती. याचप्रमाणे इतर म्हणी. अडला हरी गाढवाचे पाय धरी. अति शहाणा त्याचा बैल रिकामा. अंथरूण पाहून पाय पसरावे. आवळा देऊन कोहळा काढणे. आधी पोटोबा मग विठोबा. आपला हात जगन्नाथ. आयत्या बिळात नागोबा. आलिया भोगाशी असावे सादर. असतील शिते तर जमतील भुते.
आगीतून फुफाट्यात. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. आग सोमेश्वरी, बंब रामेश्वरी. इकडे आड तिकडे विहीर. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. उचलली जीभ लावली टाळ्याला. उथळ पाण्याला खळखळाट फार. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. एक ना धड भाराभर चिंध्या. एका हाताने टाळी वाजत नाही. ऐकावे जनाचे, करावे मनाचे.
कर नाही त्याला डर कशाला. करावे तसे भरावे. कामापुरता मामा. काकेत कळसा गावाला वळसा. कानामागून आली आणि तिखट झाली. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. कोठे इंद्राचा ऐरावत, कोठे श्यामभट्टाची तट्टाणी. कोळसा उगाळावा तितका काळाच. कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. कोल्हा काकडीला राजी.
खाई त्याला खवखवे. खाण तशी माती. खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी. खायला काळ भुईला भार. गरजवंताला अक्कल नसते. गर्वाचे घर खाली. गरज सरो वैद्य मरो. गरजेल तो पडेल काय. गाढवाला गुळाची चव काय. गाव करी ते राव न करी. गोगलगाय नि पोटात पाय. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली.
घरोघरी मातीच्या चुली. चोराच्या मनात चांदणे. चोरावर मोर. चोर सोडून संन्याशाला फाशी. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. साखरेचे खाणार त्याला देव देणार. जळात राहून माशाशी वैर करू नये. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. जे न देखे रवी ते देखे कवी. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. झाकली मूठ 1.25 लाखाची. तळे राखी तो पाणी चाखी. तहान लागल्यावर विहीर खणणे.
ताकापुरती आजी. थेंबे थेंबे तळे साचे. दगडापेक्षा वीट मऊ. दाम करी काम. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. दुरून डोंगर साजरे. देव तारी त्याला कोण मारी. दिव्याखाली अंधार. देश तसा वेश. देव देते कर्म नेते. दोघाचे भांडण तिसऱ्याचा लाभ. न कर्त्याचा वार शनिवार. नव्याचे 9 दिवस. नाव मोठे लक्षण खोटे. नाचता येईना अंगण वाकडे.
नाकापेक्षा मोती जड. नावडतीचे मीठ अळणी. पळसाला पाने तीनच. पाचामुखी परमेश्वर. पालत्या घड्यावर पाणी. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. प्रयत्नांती परमेश्वर. पदरी पडले पवित्र झाले. पाचही बोटे सारखी नसतात. पी हळद नि हो गोरी. बळी तो कानपिळी. बुडत्याचा पाय खोलात. बैल गेला नि झोपा केला. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी.
भरवशाच्या म्हशीला टोणगा. भीक नको पण कुत्रा आवर. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. मनी वसे ते स्वप्नी दिसे. वासरात लंगडी गाय शहाणी. रात्र थोडी सोंगे फार. लहान तोंडी मोठा घास. शीतावरून भाताची परीक्षा. सगळे मुसळ केरात. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. हाजीर तो वजीर. हातच्या कंकणाला आरसा कशाला. डोंगर पोखरून उंदीर काढणे.
शेरा सव्वा शेर. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.